कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघाचा सर्वांगीण आणि समतोल विकास साधण्यासाठी माजी आमदार के. पी. पाटील यांच्या नेतृत्वाखालील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचं आवाहन बिद्री साखर कारखान्याचे संचालक उमेश भोईटे यांनी केलंय. कसबा वाळवे इथं प्रचार दौऱ्यात ते बोलत होते. कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील माजी आमदार के. पी. पाटील यांच्या अजित पवार राष्ट्रवादी गटाच्या उमेदवारांचा प्रचार दौरा कसबा वाळवे आणि तुरंबे गावात करण्यात आला. यावेळी मतदारांच्या भेटी घेऊन उमेश भोईटे, मयुरी भावके आणि शिल्पा सचिन लोकरे या उमेदवारांनी मतदारांशी संपर्क साधला. आमदार स्वर्गीय नामदेवराव भोईटे यांच्या विकासाची परंपरा पुढे सुरू ठेवण्यासाठी मतदारांनी घड्याळ या चिन्हासमोरील बटण दाबून विजयी करण्याचं आवाहन केलं. तर या परिसराच्या नियोजनबद्ध विकासासाठी राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी होणं गरजेचं असल्याचं मत बिद्री साखर कारखान्याचे संचालक फिरोज खान पाटील यांनी व्यक्त केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, ग्रामस्थ उपस्थित होते. या निवडणुकीत मतदारांनी बदल करण्याचा ठाम निर्धार केला असून शेतकरी, सामान्य नागरिक आणि तरुणांच्या हाताला काम देणारी विकासाभिमुख सत्ता आणायची असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना बहुमतानं विजयी करणं गरजेचं आहे, असं उमेश भोईटे यांनी स्पष्ट केलंय. माजी आमदार के. पी. पाटील यांनी आपल्या कार्यकाळात मतदारसंघात पायाभूत सुविधा, शेतीसाठी पाणी, रस्ते, शिक्षण आणि ग्रामीण विकासासाठी सातत्यानं प्रयत्न केले. त्याच विकासाचा वारसा पुढे नेण्यासाठी अजित पवार गटाच्या उमेदवारांना जिल्हा परिषद पंचायत समितीत संधी देणं आवश्यक आहे. प्रचार दौऱ्यादरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्न जाणून घेतले. पाणी टंचाई, शेतीसाठी वीज, रस्त्यांची दुरवस्था, युवकांसाठी रोजगाराच्या संधी, महिलांसाठी स्वयंरोजगार यासह विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. प्रचार दौऱ्याला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.